Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
हातचालाकी करुन सोन्याच्या दुकानातील दागिने चोरी करणाऱ्या सराईत महिला आरोपींना इस्लामपूर पोलीसांनी केले जेरबंद. बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास फिर्यादी प्रतापचंद हुकमीचंद कोठारी वय वर्ष पासष्ट, राहणार गांधी चौक इस्लामपूर यांचे Kothari gold silver jewellers Gandhi Chowk Islampur येथील दुकानात दोन अज्ञात महिलांनी सोन्याचे दागिने खरेदी करण्याच्या उद्देशाने येऊन दुकानातील काचेच्या काउंटरवरील सोन्याचे दागिने दाखवण्याच्या बहाण्याने हातचालाकी करून माल चोरी करून नेला. त्यानंतर दुकान मालक यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यास येऊन गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर श्री मंगेश चव्हाण सो व श्री प्रदीप सूर्यवंशी पोलीस निरीक्षक सो इस्लामपूर पोलीस ठाणे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणणे कामी पथकास योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे इस्लामपूर पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हरिश्चंद्र गावडे, पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड, पोलीस हेड कॉन्स्टेबल अठरा एकोणीस दीपक ठोंबरे, पोलीस कॉन्स्टेबल अलमगीर लतीफ, सतीश खोत, वर्षा मिरजकर यांनी गोपनीय माहिती काढीत आरोपी महिला नामे मुमताज नजीर शेख वयवर्ष बासष्ट, नाझिया वसीम शेख वयवर्ष तेहतीस, दोघी राहणार नई जिंदगी अमन चौक सोलापूर जिल्हा सोलापूर यांना सोलापूर येथे जाऊन शिताफीने गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर व विटा या ठिकाणी अशा स्वरूपाचे चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडून एकूण दोन गुन्हे उघडकीस आलेले असून सदर गुन्ह्यातील आरोपित महिला यांच्याकडून एकूण रुपये दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. तरी सदरची आरोपी ह्या सराईत गुन्हेगार असून यांच्यावर यापूर्वीही अशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड हे करीत आहेत.